Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय chavadinews.com. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मोठी बातमी, विष्णू चाटेची रवानगी लातूरच्या कारागृहात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट, कोणापासून धोका, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून राज्यात वातावरण चांगलंच तापलं आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेला मुख्य आरोपी विष्णू चाटेच्या न्यायालयीन कोठडीत वाढ करण्यात आल्यानंतर 18 जानेवारीपर्यंत ही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान विष्णू चाटेची रवानगी लातूर कारागृहात करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. 2 कोटी रुपयांच्या खंडणीच्या प्रकरणात सुरुवातीला ताब्यात घेण्यात आल्यानंतर खुनाच्या गुन्ह्यात आणि नंतर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या विष्णू चाटेने सुरुवातीला केज कोर्टात बीडऐवजी लातूर कारागृहात ठेवावे यासाठी अर्ज केला होता. सुरुवातीला हा अर्ज केज न्यायालयाने फेटाळला होता. मात्र पुन्हा विष्णू चाटेच्या वकिलाने कोर्टाकडे विनंती केल्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव ही मागणी कोर्टाने मान्य केली आहे. विष्णू चाटेला नक्की धोका कोणापासून आहे, हत्येतील सर्व आरोपींपासून विष्णू चाटेला वेगळं का ठेवण्यात येतंय, हा सवाल मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आली होती. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार या 6 जणांनी मिळून संतोष देशमुख यांची हत्या केली होती. विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनावणे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत या 8 जणांवर कारवाई करण्यात आली आहे.
आता या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी विष्णू चाटेला सुरक्षेच्या कारणास्तव लातूरच्या कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे याला देण्यात आलेली 2 दिवसांची कोठडी वाढवून 18 जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या अपहरणावेळी विष्णू चाटेने 35 वेळा संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांना कॉल केला होता आणि 35 वेळा कॉल करून त्याने धनंजय देशमुखांना 15 मिनिटात संतोष देशमुख यांना सोडतो असं सांगत 36व्या कॉलला संतोष देशमुखांची डेड बॉडी पाठवली होती. त्यानंतर फोन बंद करून विष्णू चाटे फरार होता. विष्णू चाटे फरार असताना नाशिकमध्ये मोबाईल फेकून दिला असल्याची माहिती आहे. तो कोणत्या ठिकाणी फेकला हे आठवत नसल्याचं चाटे CIDला सांगत असल्याचं माहिती समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत 5 मोबाईल जप्त केले आहेत. आतापर्यंत जप्त केलेल्या सर्व मोबाईल तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. विष्णू चाटेच्या मोबाईलवरूनच खंडणीची धमकी देण्यात आली होती. हत्या प्रकरणात देखील विष्णू चाटेचा मोबाईल महत्त्वाचा आहे. याच मोबाईल संदर्भामध्ये काल केज जिल्हा व सत्र न्यायालयात युक्तिवाद चालू असताना सरकारी वकिलांना न्यायाधीशांनी प्रश्न केले होते, जर 25 दिवसापासून हा आरोपी तुमच्या ताब्यात आहे तर आणखी मोबाईल आढळून कसा आला नाही, असा प्रश्न सरकारी वकिलांना न्यायालयाकडून विचारण्यात आला आहे. एकंदरीतच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. यातच आता विष्णू चाटेची रवानगी लातूरच्या कारागृहात होत असल्यामुळे नेमका विष्णू चाटेला कोणापासून धोका आहे या बाबतीतही मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.